मिळतात ना ते.
त्याच्यावर खुश नाही का तुम्ही?
आता काय तेल तरी येत आहे एक किलो त्याच्यावरती.
किंवा मी आल्यानंतर पंधरा लाख रुपये तुमच्या खात्यावर देऊ, तुमचे शेतीमालाचे भाव दुप्पट करू.
काहीच नाही, निलेश लंके येणार. मी बबनदादाच्या पार्टीचा म्हणजे भाजपचा मी उपाध्यक्ष होतो, परंतु आम्ही सुजय विखेचं काम करणार नाही.
का लोक कंटाळले?
नाही, शेतकरी कंटाळले.
आमच्या धोरणाला काय शेतकऱ्यांच्या हिताचा कोणता निर्णय सांगा ना तुम्ही.
का बरं
अनुदान नाही, खताच्या किमती वाढल्या, परत अजून कांद्याला बाजार नाही.
मोफत मोफत बी भेटतं आणि विकत बी भेटतं.
जसं भाजपचे आमदार असताना निलेश लंके राष्ट्रवादीचे, तरी पण लोक का बरं त्यांना पसंती देत आहेत?
पहिल्यापासून समाजकार्य चांगलं असल्यामुळे.
नमस्कार, मी संदीप खळे आणि आपण पाहताय vastav Marathi. वास्तव मराठीच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. महाराष्ट्राच्या मनात कोण? नरेंद्र मोदी, शरद पवार, उद्धव ठाकरे की राहुल गांधी? या भाजपचे आमदार बबनराव पाचपुते यांचा हा मतदारसंघ असून नक्की या मतदारसंघातील नागरिकांच्या काय समस्या आहेत, या नागरिकांची मतं काय आहेत, येऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांची भूमिका कशी राहणार आहे याबाबत आपण चर्चा करणार आहोत. काही ग्रामस्थ आहेत आपल्या समेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. कुठले आहे तुम्ही?
मी आरणगाव.
काय व्यवसाय तुमचा?
शेती व्यवसाय.
सरकारवर खुश आहे का?
आता सांगून तरी काय फायदा आहे आम्हाला? काय खुश काय काय आम्हाला काय सवलत आहे शेतकऱ्यांना?
का
तर काय देत घेत नाही तुम्ही. आणि काय आहे,
दोन हजार रुपये भेटतात ना तीन महिने मिळून,
ते भेट सर्वांच्या मिळतात ना ते.
त्याच्यावर खुश नाही का तुम्ही?
आता काय तेल तरी येत आहे एक किलो त्याच्यावरती, काय खुश राहणार आहेत आम्ही?
कांद्याला बाजार आहे का?
कांद्याला बाजार आहे ना, दहा बारा रुपये किलो आहे.
परवडतं का?
आता तुम्ही सांगा. शेत हा
मजूर नाही भेटत, बाकी तर बाजूलाच राहील.
काय खुश आहे का तुम्ही सरकारच्या धोरणावर?
सरकारवर खुश नाही राव.
नाही ना.
का बरं?
साहेब, ज्या वेळेला दहा वर्षापूर्वी मोदी आले त्यांनी लोकांना काय दिलं की बुवा मी आल्यानंतर पंधरा लाख रुपये तुमच्या खात्यावर देऊ, तुमचे शेतीमालाचे भाव दुप्पट करू. हा, आज तुम्ही लक्षात घ्या, शेतकऱ्यांनी मोर्चे काढले. आज पंजाब सरकारच्या तिकडं लोकांनी मोर्चे काढले शेतीमालाबद्दल. त्या मोर्चाचे यांनी पार सरकारने इतकं ही केलं की त्याच्यावर इतकं प्रेशर आणलं त्या शेतकऱ्यांना. वर्ष झालं ते लोक बिचारे स्वतःच्या भाकरी घेऊन खातात, तरी त्या शेतकऱ्याचे प्रश्न सुटले नाही त्यांच्याच्यानी.
सरकार शेतकऱ्यांना का दुर्लक्ष करत असेल?
का दुर्लक्ष करतं म्हणजे यांना फक्त मोठ्याल्या लोकांना कर्जमाफी करायचं. आता दोन लाख रुपये कर्जमाफी करू म्हणले, अजून नाही दोन लाख रुपये कर्जमाफी शेतकऱ्यांचे ते होतच नाही. पण यांनी काय केलं की जे मोठाले भांडवलदार लोक आहेत त्यांच्या मागं यांना इलेक्शनला पैसे पुरवतात, त्या लोकांचे हजारो कोटीचे यांनी कर्ज माफ केले. शेतकरी
शेतकरी संघटित नाही त्याचा तोटा आहे का?
तोटा आहेच ना जरूर. आता मराठ्यांना आरक्षण देऊ म्हणले, दहा टक्केच आरक्षण दिलं. काय
नक्की शेतकऱ्यांच्या समस्या काय आहेत?
हे काय ह्या समस्या?
कांद्याचे बाजार,
कांद्याचे बाजार आज कांदा हे नऊ रुपये दहा रुपये, बाई घेते तीनशे रुपये रोज.
ट्रॅक्टरवाला घेतो आठशे रुपये तास. काय राहतंय शेतकऱ्याला? एक रुपया सुद्धा राहत नाही.
कांद्याची निर्यात बंदी केली म्हणून बाजार पडलेत का?
निर्यात बंद केली म्हणून बाजार खाली आलं ना.
सगळे शेतीमालाचे बाजार
गाया गाया पाळावं तर आज ब- काय बाजार, आज दुधाला बाजार काय? शे खत घ्यायला जावं तर गोणी केवढ्याला आहे? खताची गोणी केवढ्याला आहे?
पंधराशे सोळाशे.
हा, आणि कांद्याची गोणी केवढ्याला?
आणि म्हणले बा तुम्हाला दोन, आता तुम्ही यांना प्रश्न केला की दोन हजार रुपये दे- तुम्हाला मोदी सरकार देते, परंतु आज तुम्हाला सांगतो मनमोहन सिंग असताना साडेचारशे रुपयाला गॅस होता, तो आज बाराशे रुपयाला घ्यावा लागतोय. म्हणजे आमचेच पैसे आमच्याकडून काढायचे, आम्हाला द्यायचे.
सरकारवर नाराजी व्यक्त करतायत, तुम्ही सहमत आहे का त्यांच्या म- मताशी?
अजिबात नाही.
का बरं?
काहीच नाही, काहीच नाही करता आलं मोदी सरकारने ना. पंधरा लाख देतो, याव करतो, त्याव करतो, काहीच नाही करता आलं.
काय सुद्धा नाही.
आणि
आता परत मोदी सरकार ठरवायची वेळ आलेली आहे. आता परत लोकसभेची निवडणूक आहे, सुजय विखे खासदार आहेत, त्यांच्या विरोधात निलेश लंके उमेदवार आहेत. तर मग आता अं, शेतकरी काय भूमिका गेली या दोघांबाबत?
काहीच नाही, निलेश लंके येणार.
निलेश लंके कसं काय?
शंभर टक्के येणार. विखे
पण सुज- सुजय विखे जे आहेत ते या भागात फिरले का?
सुजय सुजय दादाचं आम्ही गेल्या वेळेस काम केलं होतं. आमच्या गावात ज्यावेळेस अं, निवडणूक होती त्यावेळेस आले, फोटो बिटो काढले, सेल्फी काढला, त्याच्यानंतर परत तोंड सुद्धा दाखवलं नाही.
कोणतं गाव तुमचं?
येवती.
पण इथले जे आमदार आहेत बबनराव पाचपुते, ते भाजपचे आहेत, ते त्यांचं काम करणार ना?
आता ते माहित नाही दादा करतात का नाही, कारण दादाला त्यांनी अडचणीत आणण्याचं काम केलं, राम शिंदेला अडचणीत आणण्याचं काम केलं. आता त्यांचा विषय करतात का नाही ते आपल्याला माहित नाही.
मग बबनराव पाचपुतेंचा म्हणजे या निवडणुकीवर काय रोल राहील?
बबन दादा पाचपुते मला तर असं वाटतंय काम करणार नाही, कारण मी बबन दादाच्या पार्टीचा म्हणजे भाजपचा मी अं, उपाध्यक्ष होतो, परंतु आम्ही अं, सुजय विखेचं काम करणार नाही, बबन दादाचं आम्ही काम करणार, परंतु याचं काम
म्हणजे विधानसभेला बबनराव पाचपुते, लोकसभेला
विखेंचं काम नाही करणार, लंकेंचं लंकेंचं काम करणार.
अं, निलेश लंके. निलेश लंकेंबाबत एवढं आकर्षण काय सर गोंदाकरांना?
तुम्हाला सांगतो साहेब, निलेश लंके हा एक सर्वसामान्य माणूस आहे.
अतिशय सामान्य.
आज तो नुसता फोन जरी त्याला केला ना तर तो लगेच फोन उचलणार आणि तुमचं काय काम आहे या भेटायला.
येऊन समक्ष दूर कर,
इथून वीस किलोमीटर तर त्याचं घर आहे इथून, आणि तो येणार.
समक्ष येणार, गाडी घेऊन येणार, किती येणार?
आणि ह्या साहेबांना, विखे साहेबांना फोन केला तर साधा फोन सुद्धा उचलित नाही, त्यांचे पीए सुद्धा फोन उचलित नाही.
बबनराव पाचपुतेंचं काम कसं आहे?
आता बस सगळ्या गोष्टी सगळे आता त्यांच्या मनावर काय उद्या ते काय करते त्याच्यावर अवलंबून आहे, आपल्याला काय सांगता येत.
आता बबनराव तर वीस पंचवीस वर्ष
नाही, पण ते नाही नाही त्यांचं काम कसं आहे आमदार म्हणून तुमचं?
त्यांचं काम चांगलं आहे, त्याबद्दल तर काय नाही, पण आता हे आजाराच्या मुळात हिंडत
आजारी असल्यामुळे
पण आता लोकसभेला मग बबनदादा सांगतील ना भाजपच्याच उमेदवाराला मतदान करा.
नाही, त्याचं काय सांगता ते काय सांगत होते पण
बबनरावांनी सांगितलं का भाजपलाच मतदान करा, तर मग करतील का शेतकरी?
आम्ही नाही करू शकत, नाही करू शकत. दादांचं काय करायचं? दादांचं सुद्धा का ऐकून अं, आम्ही वैतागलेलोच आहे. काय होईल ते होईल.
म्हणजे भाजपवर वैतागलेत का शेतकरी?
हा, मग काय राहिलेलं आहे अहो? काय सांगायचंय? आहे ती बरं आहे. काय आम्हाला दिलंय?
लोक कटाळी हे रामबाण खरं सांगू आम्ही.
सरकारला क- कंटाळेत शेतकरी, कंटाळेत का लोक कंटाळेत?
नाही, शेतकरी कंटाळी, बाकीचं नाही
शेतकरी शेतकरी आणि बाकी सगळे जनता सुद्धा
नाही,
सांगतायत, पण शेत
कंटाळलेली.
पण शहरी लोक तर ब- भाजपचे गुण गातात.
काय महागाई येतो आज महाग. शहरी लोकांचा प्रश्न वेगळा आहे. इकडे चाळीस चाळीस रुपये किलो कांदा झाला तर लगेच यांनी निर्यात बंदी केली. निर्यात बंदी करायला नको होती. आज कोणत्याच महागाई किती गेली हो, फार महागाई.
दुप्पट महागाई झाली आता.
सरकारवर नाराजी म्हणून निलेश लंकेला मतदान होईल का निलेश लंकेचं काम चांगले म्हणून होईल?
निलेश लंकेचं काम एकदम चांगलं आहे, एक नंबर चांगलं आहे.
काम एक नंबर. कोविडमध्ये काम काय केले त्यांनी?
त्याला रात्रीचा फोन करा तुम्ही तरी सुद्धा हजर गाडीच घेऊन येतो तो. खरंच येतो बरं का, खोटं नाही काय नाही.
कोविडमध्ये त्याचे इतकं काम कोणत्याही आमदारांनी केलं.
कोणताच अधिकारी करीत नाही असं आमचं ठाम मत.
आणि तुम्हाला सांगतो साहेब, या सरकारमध्ये, भाजप सरकारमध्ये खासदारांना शेतकऱ्याच्या बाजूचे प्रश्न मांडायचे म्हणले का बोट वर करून लगेच चिडशाप बसवलं नाही तर चला तुम्ही बाहेर व्हा.
त्यांना अधिकारच नाही.
म्हणजे हा अधिकारच नाही ना ठेवला त्यांना शेतकऱ्याच्या बाबतीत काय प्रश्न मांडायचे.
अधिकारच नाही, अधिकारच नाही.
सरकारवर नाराजी व्यक्त करताय ते, सरकारची धोरणं चांगली नाही म्हणताय, तुमचं मत काय?
आमच्या धोरणाला काय शेतकऱ्यांच्या हिताचा कोणता निर्णय सांगा ना तुम्ही. हं?
म्हणजे तुम्ही पण त्यांच्याच मताशी सहमत?
सहमत आहे आम्ही त्यांच्याशी.
आता लोकसभेची निवडणूक आहे, मग शेतकरी काय भूमिका घेईल?
बघू अजून आम्ही करू विचार त्याच्यावर.
काय नक्की काय विचार करणार?
नक्की काय जो योग्य असेल त्या ठिकाणी करू.
निलेश लंके की सुजय विखे?
निलेश लंके.
निलेश लंके का बरं?
घराणेशाही मोडीत काढायची आम्हाला.
या श्रीगोंदेकरांच्या भावना आहेत. ते भाजपचा आमदार आहे, भाजपचा खासदार आहे, तरी निलेश लंकेंचं आकर्षण आहे. निलेश लंकेंचाच आवाज श्रीगोंदा तालुक्यातही निघतोय. अजून काही नागरिकांशी आपण बोलू, नक्की त्यांचं मत काय आहे आणि येणारी जी लोकसभा निवडणूक आहे नगर दक्षिणची, सुजय विखे विरुद्ध निलेश लंके ही नक्कीच अटीतटीची होईल आणि पूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेली ही लढत नक्की कोणत्या वळणावर जाते हे आपणाला पुढील काळात पाहावे लागेल. अजूनही काही नागरिकांशी बोलू, त्यांचं मत जाणून घेण्याचा प्रयत्न करू. तुमचं गाव कोणतं?
डोळगाव.
शासनाची जी धोरणं आहेत त्याच्यावर तुम्ही समाधानी आहात का?
नाही नाही, अजिबात नाही.
का बरं का बरं का बरं?
हा, मग काय नाही, काय धोरणं काय आहेत नेमकी शासनाची?
म्हणजे आता शेतकऱ्यांना जे दोन हजार रुपये भेटतात किंवा डायरेक्ट गॅसचं अनुदान जमा होतं, नाही होत का?
कुठं होतं याचं अनुदान? कुठं होतं जमा सांगा ना.
मग नक्की काय
कोणाच्या खात्यावर झालं आतापर्यंत याचं अनुदान?
गॅसचं अनुदान बंद झाले का?
बघा ना तुम्ही चेक करा ना. हम्म गॅसचं अनुदान नाही, खताच्या किमती वाढल्या, परत अजून अं, कांद्याला बाजार नाही, रातची लाईट देत्यात, त्याच्यात साप चावून मारत्यात.
का बरं बंद?
हं, मग काय नेमकं शासन काय करतंय काय?
आता तुमचे आमदार जे बबनराव पाचपुते आहेत त्यांचं काम कसं?
कोणते आमदार? अहो त्यांना बोलता जे आहे ना तर ते आमदार तरी कसं काय येते इकडे? हम्म सुजय विखे फक्त साखर वाटायला आले ते फक्त, बाकी काय आलंच नाही आले पाच वर्षात.
खासदार आहे सुजय विखे. आता परत निवडणुकीला उभे राहिले ते, माहिती आहे का?
हा आहे ना माहिती.
ते कोणत्या पक्षाकडून आहे सुजय विखे?
आता लंके साहेब येणार, लंके साहेबच येणार.
लंकेंचा कोणता पक्ष आहे?
लंकेंचा शरद पवारांचा पक्ष तुतारी.
चिन्ह माहिती आहे का तुम्हाला काय? पण निलेश लंकेंना एवढी पसंती का देतात श्रीगोंदाकर?
का बरं?
का देतात?
मग आहे त्यांचं काम आहे ना तसं.
काम आहे
कोरोनाच्या काळात त्यांनी काम केलं. हम्म तसं सुजय विखेंनी काय केलं आमच्या इकडे?
सुजय विखेंचं प्रस्थ आहेच ना,
काय आहे प्रश्न सांगा ना तुम्ही.
म्हणजे
तुम्ही सांगा नेमकं काय केलं त्याने श्रीगोंदा?
त्यांचे वडील पालकमंत्री.
हा, मग काय केलं पालकमंत्र्यांनी?
तुम्हीच सांगा ना काय काम
नाही नाही तुम्ही सांगा. तुम्ही म्हणता ना पालकमंत्री त्यांनी केलं श्रीगोंद्याला, काय केलं बघ श्रीगोंद्या?
नाही केले का विचारतोय.
काहीच नाही केलं आमच्या तालुक्याकरता त्यांनी काहीच नाही केलं. फक्त साखर वाटायला आले एक दिवस आणि म्हणले काय कराय काय करायचं होतं साखरेचं?
काय कसलं हे करून आणा म्हणले आणि ते श्रीरामाच्या टायमाला.
आता प्रचार कर करायला येतील ना?
कोण येऊ दे ना, मग बोलू ना आम्ही त्यांना.
बोलणार का?
हा.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. कुठले तुम्ही? कुठले तुम्ही?
डवळगावची.
काय सरकारवर खुश आहेत का? यांनी नाराजी व्यक्त केली सरकारवर.
सरकारबरोबर सरकारने आम्हाला काहीच दिलं नाही साहेब, काही नाही दिलं.
काहीच नाही दिलं.
फक्त कुपन आहे आमचं, फक्त
रेशनिंग भेटतं का मोफत?
रेशनिंग भेटतं फक्त मोफत. मोफत बी भेटतं आणि विकत बी भेटतं.
हो ना.
हा,
आता सरकारला काय सांगाल तुम्ही?
मग सरकारने आमच्यासाठी काहीतरी करावं,
म्हणजे सर्वसामान्यांसाठी काहीतरी करायला पाहिजे.
करायला पाहिजे. आमची मुलं गरीब आहेत, आमची मुलं शाळा शिकवतात, मुलं कामाला जाते. आम्ही बी भिक्षा मागायला जातो, भिक्षा मागून पोट भरतो. आमच्यासाठी काहीतरी करायला पाहिजे ना.
तर लोकसभा निवडणूक आहे, सुजय विखे विरुद्ध निलेश लंके अशी लढत होणार आहे, तर सर्वसामान्य लोक कोणाला पसंत देतील, विखेंना की लंकेंना?
नाही हे आपले एक्यांना एक्यांना
विखेंना का बरं? विखेंना का?
आम्हाला आमच्यासाठी काहीच केलं नाही ना कोणी.
मग आता विखे खासदार आहेत ना,
हे बबन बबन आमदार तुम्ही सांगता आम्हाला, बबन आमदार पाचपुते, त्यांनी सुद्धा काही दिलं नाही आम्हाला. जागा आम्ही पंचवीस वर्ष ढोकराईमध्ये राहिलो, जागा दिली नाही, जमीन दिली नाही, काहीच दिलं नाही आपल्याला.
मग आता विखेंच्या विरोधात निलेश लंके, भाजपच्या बाजूने विखे आहेत, भाजपच्या विरोधात निलेश लंके शरद पवारांकडून, मग कोण राहील? निलेश लंके राहतील की विखे राहतील?
नाही विखे पाटील.
विखे पाटील.
हा.
विखे पाटलांना पसंती देत आहेत. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण. आमदार कोण आहे तुमचे?
बबनराव बा बबनदादा पाचपुते, अं, सुजय विखे पाटील.
खासदार? आमदारांचं काम कसं आहे
चांगलं काम आहे,
आणि खासदारांचं?
चांगलं काम आहे.
आता लोकसभेची निवडणूक लागली, खासदार पुन्हा उभे राहिलेले सुजय विखे, त्यांच्या विरोधात निलेश लंके, कशी लढत होईल?
निलेश लंके.
सुजय विखेंचं काम चांगलं आहे आणि तुम्ही निलेश लंके म्हणताय,
पण ते लोकनेते आहेत ना,
म्हणजे विखेंपेक्षा लंकेंचं काम चांगलं आहे.
चांगलं समाजकार्य चांगलं आहे.
म्हणजे श्रीगोंद्यामध्ये भाजपचं भाजपचे आमदार असताना निलेश लंके राष्ट्रवादीचे, तरी पण लोक का बरं त्यांना पसंती देत आहेत?
पहिल्यापासून समाजकार्य चांगलं असल्यामुळे.
निलेश लंकेंचं समाजकार्य चांगलं आहे, त्यामुळं बरेच लोक निलेश लंकेंची बाजू घेताना दिसत आहेत. बबनराव पाचपुतेंचं काम चांगलं आहे असंही बोललं जातं, मात्र पसंती निलेश लंकेंनाच दिली जाते. लोकसभा निवडणूक आहे आणि निलेश लंकेंचीच डंका आपल्याला श्रीगोंद्यामध्ये वाचताना दिसतंय. आहोत श्रीगोंदा विधानसभेमध्ये आहोत. नगर दक्षिणचे नक्की खासदार कोण होणार? नगर दक्षिणचे जे विद्यमान खासदार आहेत सुजय विखे, त्यांच्या कामाबद्दल येथील नागरिकांना काय वाटतं हे जाणून घेतोय. काय सांगाल
आमचं आहे ना बरं का, प्रॉब्लेम काहीच नाही आम्हाला का नेते कुणी निवडून येऊ द्या, बरोबर की नाही? फक्त आमचं म्हणणं एवढंच आहे बा, आम्हाला भाजपाला मतदान करायची एका टक्का इच्छा नाही.
का बरं?
कारण आम्हाला प्रॉब्लेम असे झालेले आहेत, आता आमचा वाहन धंदा आहे, आम्हाला इतकी तीन चार वर्षापासून बिमारी चालू म्हणजे हे चालू आहे का, धंदे नाहीत राहिलेले, काय नाही राहिलेले. यांनी काय करायचं, मार्केट शेतकऱ्यांच्या मार्केटवर आमच्या गाड्या चालतात, शेतकऱ्यांच्या मार्केटच नाही तर गाड्या चालणार कुठं? आमचं रोजी रोटी याच्यावर चाललेली काय.
त्याच्यामुळे आम्हाला नाही अजिबात आम्ही त्या याला भाजपाच्या मतदानाला इतकं आम्ही वैतागलो, आम्हाला त्यांना मतदानच करायचं. म्हणजे
ऑनलाईन दंड पडतो त्याच्यावर काय सांगा?
कशाचा प- वाहनांचा का? ऑनलाईन तिथे चालू आहे. ऑनलाईन दंड जरी पडला तरी पोलिसांना जे खायचं ते खातात, आरटीओला जे खायचं ते खातात. त्याच्यामुळे हे ऑनलाईन व्ही वगैरे आहे का काही सिस्टीम आम्ही मान्य करीत नाही. लायसन क्लिअर असलं त्यांनी म्हणायचं गाडीचे पेपर दाखवा, गाडीचे पेपर क्लिअर असले त्यांनी म्हणायचं तुमचं रेफ्लेक्टर नाही, अमकच नाही तमकच नाही. जेवढे फाईन मारायचे ते शंभर टक्के मारतातच.
पण भाजप सरकार भ्रष्टाचार मुक्त सरकार आहे असं सांगितलं जातं.
आम्हाला शंभर टक्के आम्हाला सगळं मान्य आहे. फक्त आज रोजी आज हाल आता तीन वर्षापासून आमचे एवढे हाल व्हायला लागलेत ना की बा आम्हाला जे कमवायचे दिवस आहेत का ते आम्हाला काही कमावता येत नाही. एक सरळ सरळ मत आपलं मत
भाजपची जी नाराजी आहे ती सुजय विखेंना पडेल का?
दादांबद्दल मी काय म्हणतो, आपल्या दादांबद्दल आपल्याला बोलायचं नाही, लंके साहेबाबद्दल आपल्याला बोलायचं नाही. फक्त आमचं मत आमचा विषय असा आहे.
भाजप नाराजी व्यक्त करताय, मग भाजपच्या खासदाराला पसंती द्याल का?
अहो, नाही ते त्याला त्याला ते टायमाला बघणार आपण ना, असं आहे. शेवटी टायमाला आपण काय वेळ येईन ते वेळ प्रसंगी वेळ अभावी आपण ते हे करणार.
सुजय विखेंवर नाराजी नाही, मात्र भाजपवर नाराजी आहे यांची. पाहूया अजूनही नागरिकांशी बोलू नक्की काय मत येतात, बोलण्याचा प्रयत्न करू त्यांच्याशी. श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघामध्ये आपण आहोत. नगर दक्षिणची लढाई नक्की कशी होणार, येथील नागरिकांच्या समस्या काय आहेत ह्या आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. ढवळगावमध्ये आहोत आपण आणि येथील नागरिकांशी चर्चा करणार आहोत. नक्की काय सरकारवर खुश आहात का तुम्ही?
सरकारवर खुश आहे, मोदी सरकारवर.
काय काय सांगाल सरकारचे विशेष?
मोदी सरकार आहे ना, एक नंबर सरकार आहे. हा, आतापर्यंत सगळ्या शेतकऱ्यासाठी चांगलं मस्त सुविधा अं, केलेल्या आहे त्यांनी.
मोदी सरकार चांगलं सरकार आहे म्हणतात.
मोदी सरकार हे सरकारच्या विरोधातलं सरकार आहे आपल्या शेतकऱ्याच्या, ह्या माझं स्पष्ट मत आहे. बाकी काय नाही, मला याच्यावर काय राजकीय याच्यावर बोलायचं.
हे म्हणतात चांगलं स- नाही सरकार.
हा मग आहेत दोन मत आहेत ना मग.
पण आम्ही म्हणतो चांगलं आहे बाबा, चांगलं आहे मोदी सरकार, एक नंबर सरकार.
हो दिवटे इकडे या ना, मुलाखत चालली.
मग आता लोक लोक
एका एकाच हा, एका एकाच होत.
ए
थांबा थांबा थांबा.
लोकसभेला कोण मग, निलेश लंके की सुजय विखे?
काय आता आता असं स्पष्ट नका आम्हाला बोललो, अजून इलेक्शन
लोकसभेला कोण उमेदवार?
नाही नाही, आम्ही बोलतो ना.
व्हायचंय हे मग आमचं मतच तुम्ही काढून घेता.
सुजय विखे फिट फिट उमेदवार.
का बरं का बरं?
हा, सुजय विखे तेवढी कामं आहेत त्याची. सुजय विखे एक नंबर काम आहे.
निलेश लंकेंची काम माहिती आहे का तुम्हाला?
नाही, आता ते पारनेर तालुक्यात इकडे अजून आलेच नाही, ते विषय आम्हाला नकोच आहे.
काहीच नाही काम. एका पा- एका तालुक्यात, हा, एका तालुक्यापुरती कामं नको आम्हाला, सगळ्या नगर जिल्ह्यासाठी काम पाहिजे.
सुजय विखे माहिती आहे खासदार?
हो, माहिती आहे ना.
कसं आहे काम त्यांचं?
तेव्हा आम्ही ना शेतकऱ्यांसाठी ना असं भाजप सरकार नकोच आहे.
नकोच आहे.
आम्ही ऑलरेडी निलेश लंकेला मतदान करणार.
तुमचे आमदार कोण आहे?
आमदार बबनराव पाचपुते जरी असले तर बबनराव पाच वर्ष आलेच नाही ना.
त्यांचं काम कसं आहे? मग एवढी नाराजी का बरं बा शेतकऱ्यांमध्ये भाजप सरकारबाबत?
अहो, कांद्याला एकरी खर्च होतो सत्तर हजार आणि आज कांदा दहा रुपये आणि गेल्यावर कांदा काय आहे? बा ऊन काय आहे? उष्माघात आणि माणसं मेल्यावर काय होईल? सरकारने त्याचा विचार करा नको का?
शेतकरी नाराज आहे म्हणतात, हे खरं आहे का?
बरोबर आहे, बरोबर आहे.
शेतकरी नाराज, आमचं स्पष्ट मत आहे.
शेतकऱ्याला अं, काही फायदाच नाही ना.
त्याचा तोटा निलेश लंकेंना होईल का सुजय विखेंना होईल?
आणि त्याचं काही सांगता येते तसं.
मग शे- शेतकरी कोणासोबत जातील?
आता हो, आता तुम्ही हा मुद्दा जर घेतला तर कोणी मत देणार?
नाही, निलेश लंके बरोबर आम्ही स्वतः वैयक्तिक आम्ही निलेश लंके बरोबर जाणार आहे, कारण कोविडच्या काळामध्ये त्यांनी आज अं, स्वतःचा आई वडील नव्हते मला बरोबर, किंवा प- स्वतःची पत्नी मला बरोबर, नवरा बरोबर नव्हती, अशा काळात अं, निलेश लंकेचे काम केलेलं.
हे म्हणतात निलेश लंकेंचं काम चांगलं आहे.
कोण? हा, चांगलं आहे.
म्हणतात. सुजय विखेंचं नाही का?
ते नाही सांगता येत.
तरी पाच वर्षात.
मग आता लोकसभेला सुजय विखे का निलेश लंके?
निलेश लंके.
आपण ढवळगावमध्ये होतो आणि येथील नागरिकांनी निलेश लंकेंना पसंती दिलेली आहे. सुजय विखेंच्या कामावर नाराजी व्यक्त केलेली. व्हिडिओ जर्नलिस्ट फिरोज चौगुलेसह संदीप खळे, ढवळगाव.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.